बघा, एका ठराविक रकमेवरती व्याजाचा दर पहिल्या दोन वर्षासाठी सहा टक्के तर पुढील पाच वर्षासाठी नऊ टक्के व पुढील शिल्लक कालावधीसाठी तेरा टक्के आहे. जर दहा वर्षानंतर त्या रकमेवर एकूण व्याज सात हजार सहाशे ऐंशी रुपये मिळत असेल तर मुद्दलाची रक्कम किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? भल्ला लंबीलचक दर्शनी अवघड वाटणारा प्रश्न आहे, मात्र अगदी सोपा. लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचं एक सूत्र नेहमी लक्षात ठेवा. वाटल्यास सूत्र लिहून घ्या. व्याज गुणिला शंभर आणि भागीला मुदत गुणिला दर अधिक मुदत गुणिला दर अधिक मुदत गुणिला दर. हे इथं तीनदा का लक्ष द्या. तर प्रश्नामध्ये तीन व्यवहार दर्शवले, लक्ष द्या. अशा पद्धतीच्या सूत्राचा अवलंब करून असे प्रश्न सोडवत जा. बघा, व्याज म्हणजे हे सात हजार सहाशे ऐंशी इथं मांडा. सूत्र म्हणते गुणिला शंभर घ्या भागीला पहिली मुदत दोन वर्ष, पहिला दर सहा टक्के म्हणजे दोन गुणिला सहा, आता अधिक चिन्ह, दुसरी मुदत पाच वर्ष, दुसरा दर नऊ टक्के, पाच गुणिला नऊ अधिक चिन्ह, पुढील कालावधीसाठी, पुढील शिल्लक कालावधीसाठी. ही गोष्ट आहे लेकरांनो दहा वर्षाची. दहा वर्षानंतर त्या रकमेवर मिळणारं व्याज सात हजार सहाशे ऐंशी हा शब्दप्रयोग असं सुचवतो की एकूण मुदत दहा वर्ष आहे. पहिली मुदत दोन, दुसरी पाच, पाच दोन सात. आता उरलेली मुदत अर्थात दहा वजा सात तीन वर्ष. मग आता ही शेवटची मुदत तीन वर्ष आणि उरलेल्या ह्या तीन वर्षाच्या कालावधीसाठी व्याजदर आहे तेरा, म्हणून गुणिला तेरा. सात हजार सहाशे ऐंशी गुणिला शंभर असेच आता ही साही दोन्ही बारा अधिक चिन्ह पाच नऊ पंचेचाळीस अधिक चिन्ह तेर त्रि एकोणचाळीस. लेकरांनो लक्ष द्या, सात हजार सहाशे ऐंशी गुणिला शंभर भागीला ही बेरीज नवन पाच चौदा दोन सोळाशे सहा हाचाला एक चार आणि चार आठ आणि एक नऊ शहाण्णव ही बेरीज. लेकरांनो हा भाग ऐंशी न जातो सर, म्हणजे गणिताला इकडं वळतं करा. अंशामध्ये ऐंशी आणि शंभर उरतात, ऐंशी गुणिला शंभर हा गुणाकार अर्थात आठ हजार रुपये ही ती रक्कम होय. मुद्दलाची रक्कम किती सर? आठ हजार रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.